नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण संक्रांत विशेष रेसिपीमध्ये 2 प्रकारचे तिळाचे लाडू पाहणार आहोत. एक आहे ते गुळाचा पाक करून तयार केलेले खुसखुशीत तिळाचे छोटेसे आपले तिळगुळाचे लाडू आहेत हे. आणि हे लाडू पण करायला खूप सोपी पद्धत आहे. अगदी सोप्या पद्धतीने पाक कसा तयार करायचा ते पण मी यामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे तिळाच्या पौष्टिक लाडूचा. या लाडूमध्ये आपण गूळ किंवा साखर न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने शुगरच्या लोकांना पण खाता येतील असे हे तिळाचे लाडू तयार केलेले आहेत. पौष्टिक तिळाचे लाडू आहेत हे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या जे चॅनलवर नवीन असाल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. सुरुवातीला आपण तिळाचे मऊ पौष्टिक लाडू तयार करूया, नंतर खुसखुशीत लाडू.
फ्री तिळाचे पौष्टिक लाडू रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. त्यासाठी आपण एक पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण तीळ भाजून घ्यायचे. हे पॉलिश तीळ घेतलेले नाही आहेत, गावरान तीळ आहेत. भाजून तीळ तडतडूस तर हे खमंग तीळ छान भाजून झाले आहेत. तडतडल्यानंतर मीडियम गॅसवरती तीळ भाजायचे, मोठा गॅस करायचा नाही, करपतात लागली. आता आपण हे याच पॅनमध्ये एक चमचा जी खसखस घेतली आहे ती भाजून घ्यायची. त्यामध्ये झाली आहे, काढून घेऊया. पॅनमध्ये हे काजू आणि बदाम भाजून घ्यायचे. आपले काजू आणि बदाम पण भाजून झाले, ते पण काढून एक मोठी वाटी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट ते पण थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचं आपलं खोबरं पण भाजून झालं. गॅस बंद करून घ्यायचा व हे खोबरं काढून घ्यायचं व हे सर्व साहित्य थंड होऊ द्यायचंय. आता आपण हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालंय. मिक्सरच्या पॉटमध्ये हे ड्रायफ्रूट्स, हे भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ सर्व घालून घेऊया. त्यामध्येच आपण ही भाजलेली खसखस घालायची. हे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे पण टाकायचे अर्धी वाटी. हे वेलची पावडर 1 चमचा, पुन्हा हे खजूर घालून काढून घ्यायचे. हे बी काढलेला खजूर आहे, ज्या वाटीनं तीळ त्याच वाटीनं खजूर घेतलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. आता हे सर्व मिक्सरनं आपण मिक्सरनं काढून घेतलंय. खूप बारीक भुगाई पण नाही करायचा, एकदम जाड पण नाही ठेवायचं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. प्रमाण बरोबर होतं हे.
अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया.
लाडूचा संक्रांतीसाठी आपला पहिला प्रकार तयार केलेला आहे मऊ तिळाचे लाडू. अगदी छान लाडू तयार होतात, नक्की करून पहा. आता आपण दुसरा लाडूचा प्रकार तयार करूया.
तिळगुळाचे लाडू तयार करणार आहोत, खुसखुशीत लाडू. घेतो त्याच वाटीनं गूळ घ्यायचा आहे, हे भाजून घेऊया.
रेसिपी शेवट
तीळ असे तडतडू द्यायचे, मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालेत, आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच पॅनमध्ये चमचा साजूक तूप घालायचं, 1 ते 1.5 चमचा. तूप गरम झाल्यानंतर हा एक वाटी, ज्या वाटीनं तीळ आहेत त्याच वाटीनं गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा वगैरे काही गूळ नाही आहे, साधा गूळ आहे, नॅचरल. व हे मिक्स करायचं. गूळ बारीक करून घ्यायचा. यासाठी गुळातले सर्व खडे फोडून घ्यायचे, विरघळून जातात गरम होत आले की. याचा पाक तयार करून घ्यायचा. पाक कसा पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन पण ऑलवर प्रेस करा. मोठा 1 चमचा पाणी घालूया या टाईपचं, म्हणजे त्यामध्ये जर शिल्लक राहिलेले खडे असतील तर ते पण विरघळून जातात गुळातले. गॅस मंद ठेवायचा, एकदम कमी ठेवायचा व पाक तयार करायला घ्यायचा. पण हा पाक तयार झाला का ते चेक करायची ट्रिक बघूया. एका वाटीत पाणी घ्यायचं तर त्यामध्ये हा पाक टाकायचा. या वेळेला गॅस अगदी कमी ठेवायचा किंवा बंद केला तरी चालतो. जोपर्यंत पाक असा ओढला जातोय, तार येते तोपर्यंत तो तयार झालेला नाहीये. कडक गोळी तयार झाली पाहिजे त्याची, अजून थोडा वेळ लागू शकतो. आपण एकदा पहिल्यांदा बघितलं होतं तयार.
झालाय का नाही ते
आता सेकंड वेळेला पाहूया. पुन्हा तीच प्रोसेस वापरायची, पाण्यात टाकायचा, गॅस मीडियम ठेवायचा किंवा बंदच करून टाकायचा ह्या वेळेला, म्हणजे पाक तिकडे करपले जात नाही. आता याचा गोळा तयार झालाय चांगला.
हा कडक आवाज येतो असा ताटात टाकल्यानंतर, म्हणजे पाक व्यवस्थित तयार झालाय. आता यामध्ये आपण ही वेलची पावडर घालूया, शेंगदाण्याचं कूट घालूया अर्धी वाटी व एक वाटी हे तीळ घालूया आणि हे मिक्स करायचं. गॅस मात्र मंद असायला पाहिजे, एकदम कमी किंवा बंद केला तरी चालतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करून घ्यायचा. कढईपासून सुटायला लागलं की हे मिश्रण तयार झालं समजायचं लाडू बांधण्यासाठी. आणि पॅनमध्येच राहू द्यायचं, कारण आपल्याला गरम गरमच लाडू बांधायला लागतात, त्यामुळे हे सारण थंड होत नाही गरम पॅनमध्ये ठेवल्यानंतर. जरी थंड झालं तरी पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं, लाडू बनत नसले तर. गॅस बंद करूया व हे गॅसवरतून खाली घेऊया लाडू बनण्यासाठी. चमच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, एकदम डायरेक्ट मिश्रणमध्ये हात नाही घालायचा. एका साईडला बाजूला करून घ्यायचं असं थोडंसं, आणि हाताला पण तूप घ्यायचं लावून, किंवा मग पाणी पण लावू शकता, पण तूप लावल्यामुळं लाडू चमकदार होतात. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू तयार करू. अशा प्रकारे लाडू तयार करून घेऊया. तर छोटा तयार करूया एकदम रेवडीसारखाच. अशा प्रकारे सर्व लाडू तयार करून घेऊया. सर्व लाडू तयार आहेत.
संक्रांत विशेष अगदी कमी वेळात तयार होणारे लाडूचे आपण दोन्हीही प्रकार तयार करून घेतलेले आहेत. अगदी साध्या सोप्या दोन्ही पण रेसिपी आहेत. पाकातले लाडू पण अगदी खुसखुशीत लाडू तयार होतात. रेसिपी नक्की करून पहा. आणि दुसरा जो आपला तिळाचा प्रकार आहे मऊ लाडूचा, ते पण लाडू अगदी पौष्टिक तयार होतात. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.